स्वामी समर्थ. आज गुरुवार, राखी केळसकर तुम्हाला गुरुवारबद्दल सांगण्याबद्दल आलेली आहे. गुरुचा वार आहे आणि आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. आज काय करावं आणि काय नाही ह्याचा अर्थ आपल्याला हेच नाही. आज आहे अमावस्या आणि ही अमावस्या आपल्यासाठी खूप शुभ अमावस्या आहे, कारण ह्यामध्ये गुरुपुष्प योगही आलेला आहे आणि संध्याकाळी साडेचार नंतर गुरुपुष्प अमृत योग आहे. म्हणजे ह्या अमृत योगामध्ये आपण जे काही चांगली शुभ कार्य करायचे आहे ते तुम्हाला करायला साडेनऊ वाजेपर्यंत वेळ आहे. म्हणजे हा खूप मोठा काळ आपल्याला ह्या वेळेला मिळालेला आहे. तर तुम्ही तुमचे सगळे शुभ कामं त्या वेळेत साडेचार नंतर करू शकता. त्याचप्रमाणे अमावस्या आहे तर आपल्या पितृंना आवडेल ते त्यांच्या नावाने का होईना काहीतरी दान करा, अन्न दान करा, खायचं दान करा, वस्तू दान करा, पित्रा पितृ पितरांची पूजा करा, पितरांना सफेद फुलाचा हार किंवा फुलं वाहा, पितरांना आवडेल ते वस्त्र दान करा. जर तुम्हाला असं कुणाला वस्त्र दान करायचं तर सफेद वस्त्र, पिवळी वस्त्र आज नक्कीच द्या, ब्राह्मणाला तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे आजचा आहे फळं, पिवळी फुलं फळं आहेत, गाईला चारा आहे, चपाती आणि गूळ आज स्पेशली गाईंना तुम्ही द्या, खूप चांगला आहे. त्याचप्रमाणे गूळ आणि चण्याचा नैवेद्य तुम्ही आज देवळामध्ये द्या आणि विष्णू वासुदेव भगवतीच्या नावाने, आपल्या गुरूंच्या नावाने, तर तो खूपच चांगला असतो. आज शंकराच्या पिंडीवर जेव्हा जल द्याल तेव्हा जलाबरोबर तुम्हाला थोडी चण्याची डाळ अर्पण करायची आहे, चणे गूळ अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला जमलं तर पिवळी पिवळी फुलं पाच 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 फळं असंही तुम्ही अर्पण करू शकता. आज खूप चांगला योग आहे आणि ह्या गुरुवारी आपला हा शुभ अमावस्या म्हणून आपण करूया. संध्याकाळी आपल्याला दिवे लावायचे आहेत. आज आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये दीपपूजनाची चांगली हे आहे, सवय आहे किंवा संस्कार आहेत. तर आपण आज दीपपूजन करायचे आहे. तुमच्याकडे असलेले सगळे दीप लावा, त्यांची पूजा करा. जर तुम्हाला तसं नसेल तर कणकेचे दिवे म्हणजे पिठाचे, गव्हाच्या पिठाचे दिवे करायचे. तुम्ही किती करा, पाच अकरा, तुमच्या पाच सात अकरा एकवीस तुमच्या मनाप्रमाणे, आणि ते कणकेचे दिवे लावा. एक दिवा आपल्या शंकराच्या पिंडीच्या इथेही जर जमलं तर देवळामध्ये ठेवून या, खूप शुभ आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये एक तुपाचा दिवा लावा जो लक्ष्मीला प्रिय आहे, कारण आज लक्ष्मीही आपल्याकडे येणार आहे. अशा प्रकारे आजचा दिवस खूप आनंदाने साजरा करा. गुरूंना भेटा, गुरूंना फोन करा, गुरूंच्या मठामध्ये, मंदिरामध्ये, दरबारामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घ्या.
अशा प्रकारे आजचा दिवस खूप प्रेमाने साजरा करा. पिवळं खा, पिवळं दान करा. पिवळं खाताना तुम्ही फक्त केळी खाऊ नका, बाकी तुम्ही सगळं पिवळं दान करू शकता आणि खाऊही शकता. केळीच्या झाडाला जल द्या, पिंपळाच्या झाडाला जल द्या. संध्याकाळी केळीच्या झाडाच्या इथे, पिंपळाच्या झाडाच्या इथे दिवा लावा आणि अशा प्रकारे तुमचा आजचा दिवस शुभ जावं. आजचा दिवस खूप चांगला आहे. काही शुभ कार्य असेल संध्याकाळी नक्कीच करा. कुणाची देव व्यवसाय करायचा असेल, काय असेल तर त्याच्यासाठी हा दिन खूप चांगला आहे. श्री स्वामी समर्थ.